टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र, अहमदनगर जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सातव्या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धा राहुरी कृषी विद्यापीठ येथे संपन्न झाल्या. पारितोषिक वितरण राहुरी कृषी विद्यापीठाचे क्रीडा अधिकारी डॉक्टर विलास आवारी, माध्यमिक विभागाचे प्राचार्य अरुण तुपविहिरे, मुख्याध्यापक बाळासाहेब केसरी, बाळासाहेब खेत्री, बाळासाहेब डोंगरे, प्रा. जितेंद्र मेटकर, राज्य संघटनेच्या सचिव मीनाक्षी गिरी, जिल्हा सचिव घनश्याम सानप, भंडारा जिल्हा सचिव विजय सुखदेवे उपस्थित होते. अंतिम सामना भंडारा विरुद्ध नाशिक संघात खेळला गेला. भंडारा संघाने नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करून नाशिक संघाने 8 षटकात 99 धावांचे आव्हान दिले. भंडारा संघाने संथगतीने सुरुवात करीत धावसंख्येत वाढ केली. शेवटच्या षटकात सातवा धावा लागत असताना एक षटकावर एक चौकार मारून संघाला विजेतेपद मिळवून दिले. अंतिम सामन्याचे वैशिष्ट्ये: गोलंदाज प्रणित भुतांगे, निखिल नंदागवळी याची भेदक गोलंदाजी तर शिवम चव्हाण, रॉबिन सोनटक्के, सौरभ नंदागवळी यांची फटकेबाजी. कोच राजकुमार राय यांचे मार्गदर्शन. स्पर्धेतील man of the series Shivam Chavan, best bowler Pranit Bhutange sir यांना सन्मानित करण्यात आले. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार नाशिकचा फलंदाज गोविंदा यांना देण्यात आला. त्यांनी अर्धशतकीय खेळी केली. बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते विजयी व उपविजयी संघांना ट्रॉफी व मोमेंटो देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड, विलास गिरी, स्वप्नील ठोंबरे, महेश मिश्रा, धनश्री गिरी, स्पर्धेतील पंच उपस्थित होते. भंडारा जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष जितेश थानथराटे, कोच राजकुमार राय, श्रेयस थानथराटे व संघटनेचे पदाधिकारी भंडारा संघाचे अभिनंदन केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.